80. दुसरा विषय आहे तो मालेगाव मधला आहे. मालेगावमध्ये सुद्धा अशाच पद्धतीनं भूमी जिहादचा विषय जोरात सुरू आहे आणि त्याच्याबद्दलचं सविस्तर निवेदन मी आपल्यापर्यंत पोच करतो. त्या बाबतीमध्ये मोठ्या प्रमाणात तिथं चुकीच्या पद्धतीनं दस्त करणे, जागेवरती ताबा टाकणे अशा पद्धतीचे अनेक प्रकार गट नंबर 157 दसाने तालुका मालेगाव, गट नंबर 172 मोजे सवतगाव तालुका मालेगाव, 91/1 मोजे धाने तालुका मालेगाव, 433/13 चिखलओहोळ, 523/3/2 वडगाव तालुका मालेगाव, हे असे अनेक विषय आहेत आणि त्यामुळं या सगळ्या विषयामध्ये सरकारनं लक्ष देण्याची आवश्यकता आहे. तशा पद्धतीचं मी निवेदन आपल्याकडं पोच करतो. त्याबाबतल्या उचित सूचना सभापती महोदय आपण द्याव्यात अशी विनंती आहे. सरकारकडे माझी विनंती आहे, गडचिरोलीमध्ये जो दुर्गम भाग आहे.